नमस्कार, Tech Smart KM चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये एक फेब्रुवारीपासून खरीप पिक विमा अग्रिमचा जो पंचवीस टक्के pik vima जो आहे तो वाटपाला सुरुवात होणार आहे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता, मराठवाड्यात झालेल्या अवकाळी पावसाने यंदा शेतकऱ्यांचे खरीप हंगामात मोठे नुकसान झाले. आता येथील सहा लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. चला तर मग बघूया पुढचं. शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्यास जिल्हास्तरीय स संनियंत्रण समितीने नुकसानग्रस्त मान्यता दिली आहे. भारतीय कृषी विमा कंपनीला या संबंधित त्वरित कारवाईचे निर्देश देखील देण्यात आले आहेत. जिल्ह्यातील सुमारे सहा लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांना फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात पीक विम्याची रक्कम मिळण्याची शक्यता आहे. चला तर मग बघूया पुढचं अपडेट. जसं की खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पिकांची स्थिती. जून दोन हजार चोवीसमध्ये पाहि पा चांगल्या पावसाच्या सुरुवातीमुळे शेतकऱ्यांनी पेरणीला वेग दिला होता. एक जुलै ते एक ऑगस्ट दोन हजार चोवीस या काळात जिल्ह्यातील सतरा लाख चौदा हजार शेतकऱ्यांनी pik vima घेतला होता. मात्र जुलैपासून सततच्या पावसामुळे आणि नंतर सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागातील पिके पाण्यागेली खाली गेली होती. जसं की सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी आली होती आणि अतिवृष्टीमध्ये भरपूर म्हणजे जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये म्हणजे पूर्णच्या पूर्ण जमीन जी होती, म्हणजे जी आपली सोयाबीन जी होती ते पूर्णच पूर्ण पाण्याखाली गेली होती. तर दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. यामुळे पिकांचे नुकसान देखील मोठ्या प्रमाणात झाले. चला तर मग बघूया. बीड जिल्ह्यातील सोयाबीन, कापूस, तूर, मका आणि बाजरी आदी प्रमुख पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शेतामध्ये पाणी साचून राहिल्याने पिके जागेवरच सडली. शेतकऱ्यांसाठी हा हंगाम आर्थिकदृष्ट्या मोठा धक्का होता. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांची स्थिती लक्षात घेऊन जिल्हास्तरीय समितीने नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बैठक घेतली. या बैठकीत नैसर्गिक आपत्ती अंतर्गत झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण करून तातडीने उपाययोजना करण्याचे ठरवले गेले. तर चला तर मग बघूया. शासनाची मदत आणि विमा भरपाईचे वितरण. शासनाच्या निर्देशानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी पीक विमा भरपाईचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. नुकसानग्रस्त क्षेत्रांची पाहणी करून पंचनामे केले गेले आहेत. आता पीक विम्याची भरपाईसाठी सहा लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात आली. जसं बघू शकता, पीक विमा भरपाईचे प्रस्ताव मंजूर म्हणजे जसं की आपण ऑनलाईन क्लेम करतो पीक विम्यासाठी बहात्तर तासाच्या अगोदर, आणि तो बहात्तर तासाच्या अगोदरचा जो क्लेम केलेला होता तो यशस्वीरित्या म्हणजे कंपनीकडून दखल घेतली जाते आणि दखल घेतली घेतल्यानंतर त्याचा एक पंचनामा तयार केला जातो. म्हणजे तो आपल्या स्वतःच्या शेतामध्ये येऊन पंचनामा करतात. म्हणजे ज्या आपलं जिथं शे क्षेत्र आहे, ज्या ठिकाणी आपलं नुकसान झालेलं आहे त्या क्षेत्रामध्ये येऊन नुकसान करतात. मग ते नुकसान किती टक्के झालं आहे त्यानुसार ते त्यामध्ये नमूद करतात की एवढं पन्नास टक्के नुकसान झालं आहे, साठ टक्के नुकसान झाले. मग तो अहवाल कंपनीकडे पाठवला जातो. त्याचे फोटो वगैरे पुन्हा शेतकऱ्यांसोबत देखील फोटो फोटो त्याचे पाठ पाठवले जातात. मग पाठवल्यानंतर श कंपनीने त्याचे म्हणजे ॲक्सेप्ट केलं तरच तुम्हाला pik vima भेटणार. मग तसंच बीड जिल्ह्यामधील भरपाईसाठी सहा लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात आलेली आहे. चला तर मग बघूया. भारतीय कृषी विमा कंपनीकडून फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक प्रक्रिया सुरू होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक अडचणीवर मात करण्यास मदत मिळेल होईल. तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या नुकसानीचे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. मात्र या शासनाकडून विमा मिळणाऱ्या विमा भरपाईमुळे यांना काही दि त्यांना काही दिलासा मिळेल. आर्थिक मदत आगामी हंगामासाठी तयारी करणे त्यांना सोपे जाईल. जिल्हास्तरीय संनियंत्रण समिती व शासनाने केलेल्या या उपाय योजनामुळे शेतकरी वर्ग समाधानी आहे. जसं की बघू शकता, फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुमच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होणार आहे आणि तो तुमचा कोणत्या खात्यामध्ये पडायला सुरुवात, ज्या जो तुम्ही बँक अकाउंट दिलेलं त्या खात्यामध्ये, म्हणजे जर तुम्ही तो आधारला बँक अकाउंट लिंक असणाराच जर अकाउंट नंबर जर पिक विमा भरताना दिला असेल तर त्या खात्यामध्ये अगर आणि दुसरा जर तुम्ही कोणता दिला असेल तरी काही अडचण नाही. तुम्हाला वाटत असेल की आमचं चूक झालेलं आहे, एखादा अंक चुकलेला आहे किंवा I F C code चुकलेले आहे, त्याचं काहीही कारण नाही, कारण की तुमचा आधार नंबर तिथे दिलेला आहे. तर आधार नंबरला जे बँक अकाउंट लिंक असेल त्याच बँक अकाउंटमध्ये तुमचे पैसे पडणार आहेत. आणि तुम्ही जर बहात्तर तासाच्या अगोदर क्लेम केलेला नसेल तर मग सरसकट ज्यावेळेस अधिसूचना निघेल त्यावेळेसच म्हणजे पिक विमा भेटू शकतो, नाहीतर पिक विमा भेटणार नाही. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अधिसूचना निघाली त्याच जिल्ह्यांना सरसकट pik vima manjur म्हणजे भेटणार आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये अशी कोणतीही स्थिती दिसत नाही सरसकट करण्याची, कारण पिक विमा पंचनामे केलेले आहेत असं नमूद करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे मग ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन क्लेम केलेला आहे त्यांनाच फक्त हा पिक विमा भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.